नमस्कार मित्रांनो, यामध्ये आपण महाराष्ट्र सेट परीक्षा M H SET exam जून दोन हजार एकोणीसमध्ये झालेला पेपर पहिला अभ्यासत आहे. तर चला बघूया आपण पहिला प्रश्न काय म्हणतो. तर रिफ्लेक्टिव्ह लेवल टीचिंग is म्हणजे विमर्शी स्तरावरील अध्यापन म्हणजे neither teacher centered nor subject centered but is learner centered. म्हणजे शिक्षक केंद्रीय नसते तसेच विषय केंद्रीय नसते, मात्र अध्ययनार्थी केंद्रीय असते. Question two, the adult learner is self motivated. प्रौढ अध्ययनार्थी स्वयंप्रेरित असतो. Question three, massive open online courses M O O C are flexible and open form of self-directed online learning designed for mass mass participation. म्हणजे मासिव्ह ओपन ऑनलाईन कोर्स म्हणजे काय, मोठ्या प्रमाणावरील म्हणजे मास सहभागासाठी आरेखित केलेले लवचिक आणि स्वनिर्देशित मुक्त स्वरूपाचे ऑनलाईन अध्ययन. Question four, modern teaching support system included smart board. अध्यापनाच्या आधुनिक सहाय्यभूत प्रणालीमध्ये स्मार्ट बोर्डचा समावेश होतो. फिफ्थ, अंतर्गत मूल्यमापनाला काय लागू पडत नाही, तर केवळ संपादन चाचण्यांचा उपयोग अंतर्गत मूल्यमापनाला होत नाही. Question six, dialogue method of discovering the truth was given by Socrates. सत्य शोधण्यासाठीची संवाद पद्धती सॉक्रेटिस यांनी दिली. सेवन, जर एक चल नामांकन श्रेणीवर नॉमिनल स्केल मोजले जात असेल आणि दुसरे चल आंतरश्रेणी इंटरव्हल स्केल मोजले जात असेल तर योग्य संशोधनासाठी प्रायोगिक पद्धती ही आहे. एट, कोणते चांगल्या परिकल्पनेचे वैशिष्ट्य नाही तर गुंतागुंत, <clears throat> कॉम्प्लेक्सिटी. नाईन, जर वारंवारिता वितरणाचे मध्यमान आणि मध्यांक अनुक्रमे वीस व बावीस असतील तर त्या वितरणाचे बहुलक सव्वीस आहे. दहा, दुसऱ्यांचे संशोधन आवश्यक ते श्रेय न देता वापरणे यास वाङ्मय वाङ्मय चौर्य म्हणतात, प्लॅगिरिझम. क्वेश्चन अकरा ते पंधरा हे उतार्यावर आधारित आहे. आपण सर्वांनी हा उतारा योग्यरित्या वाचून घ्यावा आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे सोडवण्याचा प्रयत्न करावा. क्वेश्चन अकरा, correct option is A. Twelve, correct option is A.
Incoming voice call from plus nine.
Question number thirteen, correct option is C. Question fourteen, right option is B. And question fifteen, right option is D.
Question sixteen, doctor Deval यांच्या मते संप्रेषण म्हणजे अवबोधन होय. क्वेश्चन सेव्हन्टीन, वर्गात पाठ शिकवण्यासाठी माध्यमाची निवड करताना शिक्षकाने पाठाची उद्दिष्टे, विद्यार्थ्यांचा वयोगट, वापरल्या जाणाऱ्या माध्यमाविषयीचे ज्ञान व मूल्यमापन व्यवस्था लक्षात घेतले पाहिजे. Question eighteen, traffic signals are example of non verbal communication. एकोणवीस, एखाद्या मॉलमध्ये गिराईके येतात, ते आपल्या सामायिक हिताच्या बाबींची एकमेकांमध्ये देवाणघेवाण करतात व त्या समूहाच्या कृती स्थिरपणे वृद्धिंगत होत जातात. हे ओपन ग्रुप्स म्हणजे मुक्त समूहाचे उदाहरण आहे. Twenty, sometimes mass media mislead society because receivers are heterogeneous, म्हणजे बहुजिनसी असतात. काही वेळा समूह माध्यमे समाजाला चुकीच्या मार्गाला लावत असतात, कारण की ग्राहक बहुजिनसी हेटेरोजेनियस असतात. क्वेश्चन ट्वेंटी वन मॅथमॅटिक्स संदर्भात आहे. Correct option is D. Twenty two question right answer is A. Twenty three correct option is A. Twenty four correct option is B. Twenty five correct option is D. Twenty six क्रम दिलेला आहे आणि त्या क्रमानुसार आपल्याला शोधायचं होतं. तर पहिला क्रम गाय, त्यानंतर गवत, गाय असणार मग गवत खाईल, त्यानंतर गवत खाल्ल्यानंतर दूध देईल, दुधाचं पण दही येईल, दह्याचं लोणी करू शकतो. ट्वेंटी सेवन यामध्ये correct option is B. Twenty eight correct option is A. पोपटाचा रंग हिरवा आहे विधान प्रत्यक्ष प्रमाण आहे. ट्वेंटी नाईन विधान आणि निष्कर्ष दिलेला आहे. Twenty nine correct option is C. Thirty correct option is A. संकल्पनामध्ये संबंध आपल्याला वेन डायग्रामच्या माध्यमातून स्पष्ट करायचा होता, मुलं, विद्यार्थी आणि मुली. क्वेश्चन थर्टी वन, एका परीक्षेबाबत अहवाल दिलेला आहे आणि त्यामध्ये पाच मर्यादा संख्या आपल्याला शोधायची आहे. तो correct option is D. Question thirty two and thirty three हे टेबलवर आधारित आहेत. Thirty three thirty two correct option is C, thirty three correct option is D. त्यानंतर चौतीस आणि पस्तीस हे आपल्याला पाय डायग्रामच्या आधारावर शोधायचे आहेत. चौतीसचं करेक्ट ऑप्शन सी आणि पस्तीसचं करेक्ट ऑप्शन ए. त्यानंतर I P T V याचा फुल फॉर्म विचारलेला आहे, तर internet protocol television. I P T V internet protocol television. जगातील पहिला संगणक एनियाक हा एकोणीसशे पंचेचाळीस या वर्षी विकसित करण्यात आलेला आहे. भारतात तार सेवा नुकतीच बंद झालेली आहे. थर्टी नाईन, महाराष्ट्रात शिक्षक म्हणून नोकरी करू इच्छिणाऱ्या इच्छिणाऱ्याने स्वतःची माहिती पवित्र संकेतस्थळावर नोंदविणे आवश्यक आहे, पवित्र पोर्टल. क्वेश्चन फोर्टी, भारतीय डिजिटल राष्ट्रीय ग्रंथालयासंदर्भात योग्य नसलेला विधान कोणता? तर हा केंद्र सरकारचा तंत्रज्ञान विभागाचा प्रकल्प आहे, हे योग्य नाही आहे. तर भारतीय डिजिटल राष्ट्रीय ग्रंथालयासंदर्भात योग्य विधान कोणते? एक खिडकी शोध सुविधा असलेला हा शैक्षणिक संदर्भ साहित्याचा आभासी साठा आहे, बरोबर आहे. हे ग्रंथालय दिव्यांग अभ्यासकांना सहजपणे वापरता येते, अगदी बरोबर. या ग्रंथालयाचा विकास भारतीय तंत्रज्ञान संस्था I I T Kharagpur येथे करण्यात येतो, अगदी बरोबर. क्वेश्चन फोर्टी वन, ओझोन कमी करण्याच्या पदार्थाविषयीची परिषद मॉन्ट्रियल प्रोटोकॉल म्हणून ओळखली जाते. फोर्टी टू, ध्वनी तीव्रतेची पातळी मोजण्यासाठी डी बी डेसिबल एकक वापरले जातात. फोर्टी थ्री, हरित भारत मोहीम हा वातावरणीय बदलासाठीचा राष्ट्रीय कृती कार्यक्रमाचा भाग आहे. फोर्टी फोर, आंतरराष्ट्रीय सौर सहभागित्व हे सौर ऊर्जा सहकार्य विकसनासाठी भारतीय प्रधानमंत्री यांनी प्रस्तावित केलेले होते. अन्न साखळीतून निर्माण होणारी विषारी रसायने जैव विस्तारीकरण याला कारणीभूत होतात. तांत्रिक व वैज्ञानिक शिक्षण हे बुद्धिस्ट शिक्षण प्रणालीमध्ये दिले जाते. फोर्टी सेवन, you जी सीने प्रसिद्ध केलेल्या यादीनुसार राजस्थान या राज्यात सर्वात जास्त विद्यापीठे आहेत. फोर्टी एट, विविध विद्याशाखेतील M O O C courses विकसित करण्यासाठी एम एच आर डी ने आठ राष्ट्रीय कोऑर्डिनेटर्सपैकी विद्यापीठ अनुदान आयोग ही एक संस्था नामित केलेली आहे. फोर्टी नाईन, बहुतांशी राज्य विद्यापीठे ही संलग्नित स्वरूपाची विद्यापीठे आहेत. फिफ्टी, प्राचार्यासाठी प्रशासकीय कोर्स कोणते आस्थापना आयोजित करते? तर राष्ट्रीय शैक्षणिक नियोजन व प्रशासन विद्यापीठ हे प्राचार्यांसाठी प्रशासकीय कोर्स आयोजित करते. धन्यवाद मित्रांनो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.